नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हंगामी फवारणी कर्मचारी या पदांची हंगामी फवारणी अनुभवधारण उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, यामध्ये उमेदवारांचे नाव तसेच उमेदवारांना मिळालेले एकूण गुण, कागदपत्रे पडताळणीचा प्रवर्ग आणि हंगामी फवारणी कर्मचारी आहे का याबाबतचा या ठिकाणी तपशील देखील देण्यात आलेला आहे. अनुभव किती दिवसाचा आहे तसेच पात्र ठरवण्यात देखील आलेला आहे आणि निवडीचा संवर्ग देखील या ठिकाणी त्यांच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा, एकूण उमेदवार सोळा आहेत. त्या उमेदवारांकरिता आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता मूळ कागदपत्रासह जिल्हा परिषद जालना येथे समुपदेशनाकरिता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. माझ्याकडून थोडंसं लेट झालं विद्यार्थी मित्रांनो. पहा, आजच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी हजर राहायचं आहे. ओके, सो जिल्हा निवड समिती जालना यांच्यामार्फत या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. जवळपास सोळा उमेदवार आहेत. प्रत्येक कॅटेगरी वाईज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी आहे का, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. यामध्ये हंगामी फवारणी कर्मचारी मधून ही यादी जी आहे ते अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यानंतर जे गुणवत्ताधारक उमेदवार आहेत त्यांची देखील यादी लवकरात लवकर जे आहे ते प्रसिद्ध होईल. ठीक आहे, तर पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की तुमच्या पर्यंत मी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे जे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट चेक करायचं आहे. तसेच तुम्हाला मेल देखील येत आहे, ते मेल देखील तुम्हाला चेक करायचं आहे. मेलमध्ये चेक करताना स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. ठीक आहे, स्पॅम फोल्डर चेक करत राहायचं आहे. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला या संदर्भाचे मेल जे आहे ते पाहावयास भेटतील. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.